रत्नागिरीच्या हातखंबा येथे झाला मोठा अपघात. या ठिकाणी शाळेजवळील उतारामध्ये काल सायंकाळी सहा वाजता ट्रेलरने अनेक वाहनांना धडक दिली आहे. या अपघातात दुर्दैवाने वीस वर्षाच्या तरुणाचा मृत्यू झाला आहे. दोन किलोमीटर परिसरात पडलेल्या खड्ड्यांमुळे अपघात होत आहेत, असे पालकमंत्री उदय सामंत यांनी या ठिकाणी भेट देत बोलत होते.
आणि याच्यामध्ये अ, ठेकेदारानं पूर्वी या अ, रस्त्याच्या बाबतीमध्ये जो वेळकाढू धोरण केलं होतं, त्याच्यानंतर आता सबलेट केलेलं काम हे काही कॉन्ट्रॅक्टर पूर्ण करत आहेत. पावसामुळं असेल किंवा अन्य काही बाबीमुळं असेल, संपूर्ण रस्त्याला ह्या दोन किलोमीटरमध्ये खड्डे पडलेले आहेत आणि त्या खड्ड्यामध्ये गाडी कदाचित अ, लोडची आवरत नाही आणि दुर्दैवानं आज त्याच्यामध्ये एक तेवीस वर्षाचा मुलगा देखील मृत्युमुखी पडलेला आहे. मी सगळ्या इथल्या ग्रामस्थांना अ, मुद्दाम करून भेटायला आलो होतो, कारण नॅशनल हायवेच्या संदर्भातली चर्चा परवा देखील मी गडकरी साहेबांबरोबर केलेली आहे. गडकरी साहेबांनी देखील आश्वस्त केले की येत्या सहा महिन्यामध्ये पूर्ण हा नॅशनल हायवे पूर्ण होईल, परंतु पावसामध्ये जे अपघात होत आहेत त्याच्यावर काहीतरी मार्ग काढला पाहिजे म्हणून उद्या सकाळी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी स्वतः या संदर्भातली बैठक लावलेली आहे. सगळ्या अधिकाऱ्यांना मी बोलवलं आहे. वेगवेगळे पर्याय जे ग्रामस्थांनी सांगितले ते काढण्याच्या मनस्थितीमध्ये आम्ही सगळे आहोत आणि हा माझ्याच मतदारसंघातला भाग आहे म्हणून ग्रामस्थांची चर्चा करण्यासाठी मी इथं आलो होतो.
मुंबई गोवा महामार्गावर खड्ड्यांमुळे होणाऱ्या अपघातामुळे नागरिक संतप्त झाले आहेत. धम्मगतीने सुरू असलेल्या कामाचा फटका स्थानिक नागरिकांना आणि वाहनधारकांना सोसावा लागत आहे आणि यामध्ये जीवितहानी देखील मोठ्या प्रमाणात होत असल्याने ठोस उपाययोजना करण्याची मागणी केली जात आहे. मुस्कान मुजावर, कोकण LIVE, Ratnagiri.